मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. रावेरचा पिनकोड नंबर आहे बेचाळीस पंचावन्न शून्य आठ आणि माझा मोबाईल नंबर आणि व्हॉट्सअप नंबर एकच आहे, अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. मोबाईल नंबर आणि व्हॉट्सअप नंबर पुनरपी ऐकून घ्या, अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. व्हॉट्सअपद्वारे मार्गदर्शन सुरू झालेलं आहे. प्रत्यक्ष भेट घ्यायची असेल तर आपण भेट घेऊ शकतात, पण अगोदर मोबाईल करून. यंत्रसिद्धीचं वाटप सुरू झालेलं आहे. सहा इंच बाय अकरा इंच पाकिट, त्यावर आपला पत्ता लिहा. पंचवीस रुपयाची पोस्टाची तिकीटं लावा, त्याच्यावर माझा पत्ता लिहू नका. आणि दुसरं पाकिट घ्या, त्याच्यावर माझा पत्ता लिहा मी सांगितलेला, आणि ते स्पीड पोस्टाने माझ्याकडे पाठवून द्या. मी तीन यंत्र आपल्याला विनामूल्य पाठवून देईल, अभिमंत्रित केलेले. आपल्याला ते काचफ्रेम करून लावायचे आहे, सर्वांना दिसेल अशी लावायची. श्रद्धा असेल तरच ती बोलवावी. वाटप सुरू झालेलं आहे, अभिमंत्रित झालेली आहे. आज सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रात्रीचा व्हिडिओ आपण विवाहासंबंधी पाहिला की ज्यांनी अनेकांनी विवाहाला नकार दिला होता, अशा चार पाच विवाहासंबंधी त्यांचे विवाह झाले, संतती पण झाली. एकाची संतती म्हणजे महिन्याभराची गर्भात आहे, तर सकाळीच निरोप आला. मग असं का नकाराची भूमिका का घेतली इतर ज्योतिषांनी, पुजारी मंडळींनी? कारण त्यांनी ते कॅम्प्युटरच्या कुंडल्या ज्या पाहिल्या होत्या आणि ज्याच्यावर जन्मांक जन्माक्षर लिहिलेलं होतं, या कुंडलीच्या माध्यमातून ते त्यांनी ते परीक्षण केलं होतं आणि ते परीक्षण चुकीचं ठरलं होतं. असतात त्यांनी ते काय पाहिलं होतं की विवाहाचा कारकग्रह अष्टमस्थानात मृत्यूस्थानात आहे, नपुसकाची पत्रिका आहे, म्हणून विवाह होणार नाही. परंतु ते संतती स्थानाकडे वळले नाही, कर्तव्यस्थानाकडे वळले नाही, भाग्यस्थानाकडे वळले नाही आणि कर्मस्थानाकडे पण वळले नाही. कारण ते संतती प्रफुल्लित पत्रिका होती. मग संतती प्रफुल्लित पत्रिका आहे, संतती होणार आहे तर विवाह झालाच पाहिजे. या निर्णयास मी पोचलो आणि विवाह नक्की होईल असं सांगितलं. कुटुंबभावी राशी होती, बुध स्वराशीचा बलाढ्य होता त्या पत्रिकेत. सिंहराशीमध्ये रवी पण बलाढ्य होता.
गुरु मृत्यूस्थानात असला तरी अनेक याच्यामध्ये नवपंचमी योग होते आणि नवपंचमी योग असल्याकारणाने गुरु जो मृत्यूस्थानात होता तो अशुभत्व कमी झालं त्याचं, तो प्रगतिशील झाला आणि मग चारी पाचींचे विवाह झाले, संतती पण झाली. आता हे पस्तीस ते बेचाळीस घरातले स्त्री पुरुष होते आणि त्यांचे विवाह झाले. मग विवाह मार्गदर्शन करण्याला जा जाणकार ज्योतिषीच आवश्यकता असते हे आपल्याला या ठिकाणी कळते. माझा स्वभाव हा मुळतः खोलात अभ्यास घेण्याचा आहे. समुद्रकिनाऱ्यावर आपण गेलो तर वरवर तुम्हाला काडी कचराच दिसेल आणि समुद्राच्या खाली तळाशी जाण्याचा प्रयत्न आपण केला तर हिरे रत्न माणके आपण आणू शकू, परंतु खोलात जाण्यासाठी पोह पोहणे येणे आवश्यक आहे, हिंमत आवश्यक आहे, शक्ती आवश्यक आहे, बुद्धी आवश्यक आहे. त्याच्या उपयोगाने ते झाले. आता आपण आजच्या कार्यक्रमाचं मार्गदर्शन करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचा आरंभ करूया. विवाहाला अडचणी का येतात? पुष्कळशे अतिशय जवळची माझी मंडळी आहे. यावर्षी जवळजवळ अडीचशे विवाह माझ्या हातून जमले, परंतु दोन विवाह अजून जमत नाही आहे. दोनशे बावन्न झाले होते, अडीचशे झाले, दोन विवाह का जमत नाही हाही एक आश्चर्याचा प्रश्न आहे. शेवटी नशीब असते, कर्मदोष असतो, जातीपातीचे रीतिरिवाज असतात. काही आजच्या वर्तमान स्थितीमध्ये आपण बघायला गेले तर एकसारखी बुद्धी असते, नवीन ते पाहण्याची धमक नसते. आता अमरावतीला जे म आहे मुली त्यांना मुंबई पुणे जवळ वाटते आणि शिरपूर दूर वाटते. वास्तविक अमरावतीपेक्षा, जळगाव जिल्ह्यापेक्षा, महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यापेक्षा शिरपूर गाव हे अगदी प्रगतिशील गाव आहे, व्यवस्थिशीर आहे, व्यापार मोठा आहे, सुखसंपन्नता त्या गावात वाहत आहे. सुवर्ण सोन्याचे शुद्धीकरणाचे कारखाने तिथे होते आणि ते आज पुणे जसं विद्येचं धुळे विद्येचं माहेरघर होतं, मग पुणे झालं, आता नाशिक आहे, आता नाशिकही बाजूला पडून शिरपूर होत आहे. भरपूर विद्यालय आहे, शिक्षणाची सोय आहे, व्यापाराची सोय आहे, शुद्ध हवा आहे, शुद्ध पाणी आहे, काहीही कमी नाही. वास्तविक पाहता इतर शहराच्या मानाने जर आपण प्रदूषणाचाही विचार जर केला तर शिरपूर हे अगदी योग्य महाराष्ट्रातील गाव आहे. <clears throat> मी संपूर्ण हिंदुस्थान फिरतो, <clears throat> पण महाराष्ट्रातील गावाचा विचार केला, जिल्ह्याचा विचार केला तर आमच्या जळगावपेक्षा शिरपूर सुंदर आहे.
पुण्यापेक्षाही शिरपूर सुंदर आहे, अमरावतीपेक्षाही शिरपूर सुंदर आहे, अकोल्यापेक्षाही शिरपूर सुंदर आहे सर्वांच्या बाबतीत. आणि जवळ आहे, काही लांब नाही आहे शिरपूर. रावेरपासून तुम्ही जर गेले तर रावेर, चोपडा आणि शिरपूर जर बस एकच स्टेशनमध्ये आहे. आणि तुम्ही अमरावतीहून आले तर तर अमरावतीहून आले तर तुम्ही लगेच चोपडा, शिरपूर, धुळे, जळगाव हे मार्ग आहेच. मध्य प्रदेशाला जोडणारं शिरपूर आहे, विदर्भाला जोडणारं शिरपूर आहे, नंदुरबारला जोडणारं शिरपूर आहे, खानदेशला जोडणारं शिरपूर आहे. मग असे जे काही अडथळे येतात, काही परंपरागत आपल्या मनामध्ये किंवा इतरत्र सांगतात, नवीन दृष्टी आपल्याकडे दिसत नाही, त्या अनुषंगाने आपल्याला पाहायला मिळत असताना हे बघायला हवे की आपण प्रत्यक्ष विचार करायला हवा आणि आपल्याला जी व्यक्ती सांगते ती कितपत खरं सांगते, सत्य सांगते हे पण बघायला हवं. तर अशामुळे काही विवाहामध्ये अडथळे येतात, विवाह विवाहाला विलंब लागतो. आता हे झालं परिस्थितीजन्य विवाहाच्या अडथळ्याचे योग. पण ग्रहयोगाच्या सान्निध्यात, ज्योतिषाच्या सान्निध्यात जर आपण जर बघायला गेले तर साडेसाती जन्माची असली की विवाहाला अडथळा येतो, विवाहभावी साडेसाती असली की विवाहाला अडथळा येतो. षष्टम, सप्तम आणि अष्टम या भागात साडेसाती असली तरी विवाहाला अडथळा येतो. शिरोभागी साडेसाती असली तरी विवाहाला अडथळा होतो. गर्भयोगी साडेसाती असली तरी विवाहाला अडथळा येतो. शनिमंगळाचा दुष्टादुष्टीचा योग असला तरी अडथळा येतो. काही वेळेला काय असते की पहिल्या स्थानामध्ये मंगळ, बाराव्या स्थानात असलेलं मंगळ, चौथ्या स्थानात असलेलं मंगळ, सातव्या स्थानात असलेलं मंगळ, आठव्या स्थानात असलेलं मंगळ हा मंगळ दोषकारक ठरत असतो. परंतु तो मंगळ कुठून आला आहे, काय आला आहे, कसा आला आहे, किती पावरचा आहे, किती तो कोणत्या वृत्तीचा आहे हे बघायला हवं ना. आता एखाद्या गोष्ट आता मीच घ्या, मी तीर्थयात्रा करून आले तर तुम्ही माझे नमस्कार करा आणि मीच जर स्मशानभूमीत आलो तर तुम्ही नमस्कार करणार नाही. म्हणजे व्यक्ती एक, <coughs> येण्याचे मार्ग भिन्न, म्हणून त्याचे परिणाम भिन्न. म्हणून तो मंगळ कुठून आला आहे, काय आला हे बघायला हवं. हे जाणकार ज्योतिषाशिवाय बघता येत नाही. किरण बेदीचा मंगळ शौर्यकारक होतो. जे टॉपवरचे पोलीस अधिकारी आहे, सैनिक अधिकारी आहे, जे लढवय्ये आहे, जे जिद्दीचे आहे, त्यांचा मंगळ टॉपवर आहे. माझी स्वतःची मंगळाची सप्तम स्थानी मंगळ होता.
तर माझ्या हा सप्तमस्थानी असलेला मंगळ हा वैवाहिक सौख्यकारक होता. पत्नीला सुख देणारा, शौर्य करणारा, सहाय्य करणारा भाव होता. आणि म्हणून माझ्या पतीला मी एवढं सुख दिलं की कोणीही देवी देवतांनी दिलं नाही असं मलाही वाटते. रावेर परिसरात आपण विचारू शकतात. तर सप्तमातील मंगळ असला म्हणजे मंगळाची पत्रिका आहे, मंगळ करू नये असं नाही. तर तो मंगळ शुद्धी भवनात असला तर मग आपल्याला तो मंगळ हा आपल्याला शौर्यकारक, यशस्वीकारक आणि आपल्या मनातील स्वप्न पूर्ण करणारा मंगळ ठरतो. मंगळ तर कुंडलीमध्ये कुठेही लिहिलाच जाईलच की नाही. त्याचप्रमाणे साडेसातीचं आपण बघायला गेले तर शनीसुद्धा साडेसातीच्या भागामध्ये आपण पाहिलं तर शनी, काही म्हणतात की स्त्रियांना शनी नसतो, पण स्त्रियांना शनी नसतो हे म्हणणं चुकीचं आहे. कारण मुलीची कुंडली, मुलाची कुंडली जरी काढली तरी शनीची, देवादिकांची कुंडली काढली त्याच्यात शनी मंगळ हा लिहावाच लागेल. त्याचे परिणामही होतील, फक्त शुभ अशुभ परिणाम बघायला जाणकार ज्योतिषी लागतो. काही वेळेला काय असते की विवाहस्थळ बांधलेले जातात असंही म्हणतात. म्हणजे एखाद्याकडे कोणी अघटित आपल्याच घराण्यातील आपल्याच जवळपासचा जो मनुष्य असतो तो दुष्ट छाया विवाहस्थानावर टाकतो आणि ती विवाह बांधणीचा प्रकार होतो आणि विवाह विलंब योग होतो असंही बघायला मिळ मिळत आहे आणि मिळते आहे. आता का अशा योगात असताना शनिचंद्राचा चांडाळ योगाने सुद्धा विवाह विलंब योग होतो. मंगळ नाही पण मंगळाची समजूत आहे समोरच्याची, तर मग ती कशी काढणार? तर ते आमच्यासारखा ज्योतिष असला तर ते आम्ही स्पष्टीकरणासह आम्ही लिहून देतो की ही पत्रिका मंगळाची नाही. मंगळाची नाही आहे नुसतं लिहित नाही, आम्ही त्याला कारण देतो की या कारणामुळे मंगळ नाही आहे, या कारणामुळे कालसर्प योग नाही आहे, तर असं प्रमाण देतो आम्ही. आणि हे प्रमाण आपल्याला इतरांना दाखवायला कामास पडते, पण याच्यासाठी जन्मकुंडली करून घेणं आवश्यक असते. असं बघत असताना विवाहस्थानामध्ये आपण जर बघायला गेले तर पापकर्तरी योग, अशुभकर्तरी योग असला तरी विवाह विलंब योग होतो. अशुभ ग्रहांची दृष्टी असली तरी विवाह विलंब योग तयार होतो. किंवा शत्रुस्थानी असलेलं स्थान आणि आपली राशीचं स्थान या स्थानामध्ये भेदाभेद योग योग असला किंवा एक आठचा प्रकार असला किंवा एक सहाचा प्रकार असला म्हणजे तरी तो विवाह दोषकारक ठरतो आणि विवाह विलंब योग होतो.
आता काही वेळा विलंब योग हा आपल्याला काळजीचा वाटतो की मुलाचं वय तीस झालं, बत्तीस झालं, विवाह होत नाही, कसं काय करावं, काय करावं, आईवडिलांना चिंता लागते आणि चिंता लागणं साहजिक आहे. परंतु माझ्या ह्या सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर वर्षाच्या वयाच्या अनुभवात मी असे बघितलेलं आहे की ज्यांचे ज्यांचे विवाह विलंब झालेले आहे त्यांचे त्यांचे विवाह भाग्यकारक ठरलेले आहे. इतके भाग्यकारक ठरलेले आहे ते की ते कीर्तिमान असा विवाह, सौख्यकारक असा विवाह, प्रगतिकारक असा विवाह, लक्ष्मीकारक असा विवाह, धनवंतकारक असा विवाह, सुखकारक असा विवाह, भाग्यकारक असा विवाह, लाभकारक असा विवाह असे घडलेले मी बघितलेले आहे. विलंब आपण जर उदाहरणार्थ एक तुम्ही संशोधन करू शकतात. पहिला मुलगा असतो, दुसरा मुलगा असतो, तिसरा मुलगा असतो. <clears throat> तीन मुलं फार झाली, आजकाल तर दोनच असतात. आणि ह्याच्यामध्ये जर अंतर असलं तीन चार पाच वर्षाचं तर दोघांच्या बुद्धीमध्ये किती फरक असतो हा बघायला हवा. पहिलं जे बाळ असते ते आपल्याला, आपण संसारात नवीन असतो. संसारात नवीन असल्या कारणाने म्हणजे अज्ञान असतो संसारात, म्हणून पहिलं बाळ त्या तऱ्हेचं असते, त्याच्यानं अत्यंत हुशार, चलाखीचं, चक्रावून टाकणारी बुद्धी हे दुसऱ्या मुलाची असते, तिसऱ्या चौथ्या पाचव्या मुलाची असते. तुम्ही संशोधन करत असताना जे आपले भारतीय जे पुढारी आहे राजकारणातले, मंत्रिगणातले, त्यांचे जर आपण संतती क्रमांक पाहिले तर आपल्याला दिसतील तर कोणी चौदावी संतती आहे, कोणी सोळावी संतती आहे, कोणी बारावी आहे, कोणी नववी आहे, दहावी आहे, अशी पण आहे. आता म्हणजे याचा अर्थ प्रचंड बुद्धी विलंब संततीला लागते. हा संशोधनाचा विभाग आहे, भाग आहे. आपण त्याप्रमाणे करू शकता, संशोधन करू शकता. असो, आता विवाहाच्या दृष्टिकोनातून जो अडथळा येतो तो काही महिन्यापुरता पण असतो. आता श्राद्धाचा महिना असला तर कोणी काही विवाहस्थळ बघत नाही, कोणी पौषामध्ये बघत नाही, कोणी अधिक मासामध्ये बघत नाही, कोणी आपण बघितलं तर तुळशीचं लग्न झाल्याशिवाय कोणी बघत नाही. आता हा तात्कालिक शुभ अशुत्वाचा शुभ अशुभत्वाचा मुळे लागणारा विलंब आहे, हे तितकंच खरं असते. म्हणून हा विलंब आपल्याला टाळता येत असतो. तो टाळता येत असतो तर आपणही संशोधक बुद्धीने स्थळं बघण्याचा प्रयत्न करावा. स्थळं बघण्याला मुहूर्ताची आवश्यकता नसते, हे पण तितकंच खरं आहे. कारण विवाह स्थळं बघणं एकमेकाची पसंती होणं, व्यवहार होणं आणि मग इतर आपल्या नातेवाईकाशी मिलन होणं यालाही फार वेळ लागतो. फार थोडे लोक असतात आमच्यासारखे की ते क्षणामध्ये निर्णय घेतात. माझा लहान मुलगा विक्रम बोरकर याचा विवाह आम्ही एका क्षणात घेतला. मुलीवाले आले, मला मी मुलगी पाहिली, आम्हाला पसंत आहे आणि आम्ही विवाह करणार नाही, तुम्हाला मुलगी सोडून जावी लागेल, असेल कबूल तर बसा. आणि त्यांनी पटकन होकार दिला. वरण भाताचा नैवेद्य नैवेद्य देवाला परमेश्वराला दाखवलं आणि त्यांना वरण भाताचं जेवण दिलं. कपडे पण काढलेले आणलेले नव्हते त्या मुलीने. नेसत्या कपड्यानेच विवाह हा खरा असा आहे झालेलाच नाही, फक्त आम्ही रजिस्टर केला तो. परंतु आज या विवाहाला विवाहाला जवळ तीस वर्ष झाली, जास्तही झाली असतील, कारण त्यांचा मोठा मुलगा बी डी एस झाला, एम डी एसला बसलेला आहे. लहाना मुलगा एम बी बी एसच्या चौथ्या वर्षाला आहे, तोही पास होईल, तोही एम डी करणार आहे. अशा हा एक आपण प्रकार पाहतो. तर आमचा विवाह होत नव्हता तो झाला, सुखाचा संसार झाला. मुलाच्या बाबतीतही तुम्हाला, विक्रमच्या बाबतीतही मी तुम्हाला सांगितलं. परंतु अशा या तडजोडीच्या गोष्टी मुलीकडच्या व्यक्तींनी आणि मुलाकडच्या व्यक्तींनी पण करायला हव्या, कारण जोपर्यंत लग्न, विवाह आणि त्याचं कार्य मुलीच्या जातीला संपूर्ण आयुष्य सुखकर जाईल एवढं बघितलं तरी पुष्कळ आहे. आता नोकरीवाले ज्या मुली आहे करतात, कोणी डॉक्टर नाही, इंजिनियर आहे, वकिली नाही, प्रोफेसर आहे. आता ते मुलाकडे जमीन मागतात, जमीन आहे का? आता ते प्रत्यक्षात ह्या स्त्रिया जमिनीमध्ये जाणार आहेत का, शेती करणार आहे का, शेताच्या बांधावर जाणार आहे का? मग उगाचच आडकाठी करायची. आता शेती राहील गावाकडे, तुम्ही राहाल शहराकडे, कुठे लक्ष देणार आहे? विनाकारण मोठी रक्कम अडकून जाते आणि अतिक्रमण झालं काय, अधिग्रहण झालं, काय झालं तर काय कराल? आणि शेतीचा व्यवसाय हा प्रत्यक्ष करण्याचा व्यवसाय असतो, तरच त्याच्यात नफा मिळतो, नाही तर नाही मिळत. म्हणून तो आग्रह जो मुलींकडचा असतो तो चुकीचा आहे, तोही त्यांनी समजून घ्यायला हवा. फक्त एवढंच की नोकरीवाला आपल्याला हवा, नोकरदार हवा का मालक हवा, का छोटासा त्याचा बिझनेस आहे, मोठा बिझनेस आहे, कारागीर आहे, उत्कृष्ट कारागीर आहे. एवढ आणि निर्व्यसनीपणा असला तर मग त्याचा काही विचारूच नका. आज तर ते गोष्ट पाहायला बसली तर नगण्य गोष्ट आहे. मग असे विवाहाच्या दृष्टिकोनातून काही अडथळे जे येतात तर मुलीकडच्यांनी आणि मुलाकडच्यांनी सापेक्षरितीने विचार केला पाहिजे आणि विवाह लवकरात लवकर जमवण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. आता गुणमिलनात काही सात गुण, आठ गुण, दहा गुण, एकोणीस गुण असे पडतात आणि मग तुम्ही नकार देतात. काही पुजारी सांगतात की मृत्यू षडाष्टक योग आहे, काही पुजारी सांगतात की अफेअर आहे, काही पुजारी सांगतात अल्पायुष्य आहे. हे जे सांगण्याचे प्रकार आहे, हे सांगण्याचे प्रकार या साधारण कुंडलीत कधीही कळत नाही, त्याच्यासाठी वेगळ्या कुंडल्या काढाव्या लागत असतात. आणि याच्यामुळे जर तुम्ही विवाह तोडत असाल म्हणत असाल तर अत्यंत तो त्याज्य आहे आणि तो योग्य नाही. जाणकार ज्योतिषी याविषयी आपल्याला अधिक मार्गदर्शन करू शकतात. असो, आजचा विषय आपण इथेच थांबूया. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला समापन करूया.